अतिश बनसोडे युवा नेते यांना मी विनंती करतो की आपले थोडक्यात या ठिकाणी आपले विचार मांडावं अशा आपणास नम्र विनंती आहे.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले नेतेगण यांनाही क्रांतिकारी जय भीम. आणि न विकल्या गेलेल्या, अंगावर कोणताही लाचेचा डाग नसलेला माझा समाज आज या ठिकाणी आला. अरे लाचार दलालांनो, हा बघा स्वाभिमानी समाज. तुमच्या साड्याला भुली पडलेला नाही, तुमच्या गाड्याला भुली पडलेला नाही, तुमच्या माड्याला भुली पडलेला नाही. मालकाची चाकरी करत आतापर्यंत तुम्ही जे लोळण गोठले ते लोळण तोडणारा हा बहुजन जागरूक झालेला स्वाभिमानी भीम सैनिक, वंचित बहुजन आघाडीचा भीम सैनिक आहे. मला या सभेच्या माध्यमातून बाकी काहीच बोलायचं नाही. मला फक्त एकच सांगायचं आहे, काँग्रेस आणि बीजेपीची दलाली करण्याचं जे सुत्त इथल्या आपल्या सो कॉल्ड आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी घेतलंय, बाळा हो, तुमचा भेड बकरीपणा, तुम्ही अंगावर जे वाघाचं कातडं घातलंय ना, ते इथं या लोकांनी उघड केलंय, उघड. आणि हे या फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्या साथीमुळे झाले आणि इथं बसलेला मुलुक मैदानी तोप सुजात आंबेडकरांमुळे झाले. बाबासाहेबांनी आपल्याला एवढा मोठा मताचा अधिकार दिला. 2019ला 1,72,000चं मताधिक्य, समाजाचा टक्का या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं दाखवून दिला. परंतु इथल्या काही दलालांनी समाजामध्ये पेव फोडण्याचं काम केलं, दरी पाडण्याचं काम केलं, समाजाला लोकांच्या पायाला पायदळी तोडवण्याचं आणि लोकांच्या घराला बांधण्याचं काम केलं. त्यांना माझा सवाल आहे, याच्या पुढे हा शहाणपणा, हा माजलपणा, तुमचा मांसलपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही. माजलेल्या रेड्याला काय करतात माहित आहे ना? माजलेल्या बोकडाला काय करतात माहित आहे ना? तो समाज तुमची घाल उघडून फेकून देईल. मला एवढंच म्हणायचं आहे, आज या ठिकाणी जे 15 अनुसूचित जाती जमातीचे महानगरपालिकेतील वॉर्ड आहेत, त्या वॉर्डमध्ये प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमानी निडर कार्यकर्ता जो या महानगरपालिकेवर आपला झेंडा रोवेल त्यालाच तुम्ही साथ द्या, एवढंच बोलतो. आणि जाता जाता बाबासाहेबांना नमन करत या ठिकाणी आलेल्या सगळ्या जनसमुदायाला, जे पैसे न देता आलेले आहेत बरं का, त्यांना मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत.